नमस्कार शेतकरी बांधवांनो, Yemate All Tv या यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. एक अतिशय आनंदाची बातमी या ठिकाणी आलेली आहे. अखेर आज पाच वाजल्यापासून शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विमा जमा व्हायला सुरुवात होणार आहे. खरीप दोन हजार तेवीसमध्ये या ठिकाणी शेतकऱ्यांना पंचवीस टक्के अग्रिम मिळालेली होती, मात्र उर्वरित पंच्याहत्तर टक्के रक्कम अजून देखील शेतकऱ्यांना मिळालेली नव्हती. आचारसंहितेमध्ये ती रक्कम अडकली होती, पण मात्र आज सायंकाळपासून शेतकऱ्यांच्या खात्यावरती म्हणजेच सा सायंकाळी पाच वाजल्यापासून शेतकऱ्यांच्या खात्यावरती ही रक्कम जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. त्या संदर्भाची आता या ठिकाणी माहिती प्राप्त झालेली आहे. संपूर्ण बातमी आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. बघा, महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यामध्ये विलंबित असलेला पीक विमा रक्कम आतापर्यंत या ठिकाणी पंचवीस टक्के अग्रिम शेतकऱ्यांना जमा करण्यात आलेली होती, मात्र पंच्याहत्तर टक्के अग्रिम जी आहे ती शेतकऱ्यांना अद्यापपर्यंतही दिलेली नव्हती. जर यामध्ये आपण जर पाहिलं तर चाळीस महसूल मंडळामध्ये ही रक्कम वाटप होणार आहे. याच्यामध्ये जर आपण पै पाहिलं तर नाशिक, नगर, धुळे, बीड, परभणी, हिंगोली, छत्रपती संभाजीनगर, सातारा, सांगली, सोलापूर, धाराशिव, नांदेड तसंच इतर काही जिल्ह्यामध्येही देखील रक्कम या ठिकाणी वाटप करण्यात येणार आहे. जवळजवळ अठरा जिल्ह्यांमध्ये ही रक्कम वाटप करण्यात येणार आहे. त्यामुळं आज जी आहे शासनानं जी काही रक्कम आहे ती इन्शुरन्स कंपनीकडे आज सुपूर्द केलेली आहे. म्हणजे जी काही शासनानं पैसे आहेत ती कंपन्यांकडे आता वेगवेगळ्या जिल्ह्यांसाठी त्या त्या कंपनीला पैसे जे आहेत ते आज दिलेले आहेत. आज सायंकाळपासून ही पाच वाजल्यापासून ही रक्कम जी आहे ती शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होईल अशी माहिती आता या ठिकाणी समोर आलेली आहे. त्यामुळे राज्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला नक्की कळवा. हा व्हिडिओ आवडला तर शेअर करा. पुन्हा भेटूया. धन्यवाद.